चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता सकाळी 7 ते दुपारी 5 या वेळेत 55.11% मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यात राजुरा 59.14%, चंद्रपूर 48.20%, बल्लारपूर 59.6%, वरोरा 57.56%, वणी 58.87% आणि विधानसभा मतदारसंघात 49.70% मतदान झाले. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात एकूण 18,37,906 मतदार आहेत. यापैकी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 5,26,229 पुरुष मतदारांनी, 4,86,708 स्त्री मतदारांनी तर 5 इतर नागरिकांनी असे 10,12,942 मतदारांनी मतदान केले. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी आज चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात शांततेत मतदानाला सुरुवात झाली. दिव्यांग व वरिष्ठ मतदारांना सुलभपणे मतदान करता यावे यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीने विशेष व्यवस्था करण्यात आली होती. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत 55.11% मतदान झाले.